एक नया इतिहास लिखेंगे.
नमस्कार प्रिय रसिकांनो, आजच्या या महफिलीला एक अनोखा रंग चढणार आहे, कारण आपण सादर करणार आहोत एक हृदयाला भिडणारी, भावनांचा मधुर झंकार करणारी कविता, मेसेज तुझा, ज्याचे शब्द रचले आहेत प्रतिभावंत कवी ज्ञानेश वाकुडकर यांनी. ही कविता आहे प्रेमाची, आठवणीची आणि त्या एका खास व्यक्तीच्या स्मरणाची, ज्याचा एकच मेसेज काळजाला धडधडायला लावतो. ही कविता आपल्याला घेऊन जाते त्या नाजूक क्षणांमध्ये, जिथे प्रेमाची पुसटशी चाहूलही आयुष्याला भन्नाट बनवते. कधी हलक्या विनोदाने, कधी गूढ भावनेने, तर कधी आधुनिकतेच्या रंगात रंगलेली ही रचना प्रत्येकाच्या मनाला स्पर्श करणारी आहे. तुझी आठवण म्हणजे जगणे भन्नाटाच्या पलीकडले, हे शब्द आपल्याला हृदयात उतरतात आणि एक सुखद गुदगुदी निर्माण करतात. तर तयार व्हा या काव्य प्रवासासाठी. चला तर मग स्वागत करूया या कवितेच्या सादरीकरणाला, जिथे शब्दाचे तुफान आणि भावनांचा मधुर मास आपल्याला एका वेगळ्याच दुनियेत घेऊन जाईल. ऐकूया मेसेज तुझा.
मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. आपण बघत आहात Lokjagar India चॅनल आणि सखे साजणी-2 या कार्यक्रमातील ही नवी कोरी रचना, नवी कोरी कविता. मेसेज तुझा दिसला आणिक, धडधड काळीज धडधडले. मेसेज तुझा दिसला आणिक, धडधड काळीज धडधडले. तुझी आठवण म्हणजे जगणे भन्नाटाच्या पलीकडले. तुझी आठवण म्हणजे जगणे भन्नाटाच्या पलीकडले. मेसेज तुझा दिसला आणिक, धडधड काळीज धडधडले. मेसेज तुझा दिसला आणिक, धडधड काळीज धडधडले. तुझी आठवण म्हणजे जगणे भन्नाटाच्या पलीकडले. तुझी आठवण म्हणजे जगणे भन्नाटाच्या पलीकडले. तुला तसेही माहीत कुठले, नशा किती अन हवा किती. तुला तसेही माहीत कुठले, नशा किती अन हवा किती. तुझ्या पुसटशा हुंकाराने जन्म वाटतो नवा किती.
तुझ्या पुसटशा हुंकाराने जन्म वाटतो नवा किती. तुला तसेही माहीत कुठले, नशा किती अन हवा किती. तुला तसेही माहीत कुठले, नशा किती अन हवा किती. तुझ्या पुसटशा हुंकाराने जन्म वाटतो नवा किती. महाग भारी तुझे लाजणे, महाग भारी तुझे लाजणे, जन्म किती खर्ची पडले. महाग भारी तुझे लाजणे, जन्म किती खर्ची पडले. तुझी आठवण म्हणजे जगणे भन्नाटाच्या पलीकडले. तुझी आठवण म्हणजे जगणे भन्नाटाच्या पलीकडले. एक विचारे हृदय आणखी, आठवणींचे पूर किती. एक विचारे हृदय आणखी, एक विचारे हृदय आणखी, आठवणींचे पूर किती. भेटू भेटू म्हणता म्हणता भेट चालली दूर किती. भेटू भेटू म्हणता म्हणता भेट चालली दूर किती. त्याग कोणता या नात्यावर, त्याग कोणता या नात्यावर, अजून नाही उलगडले. त्याग कोणता या नात्यावर, अजून नाही उलगडले. तुझी आठवण म्हणजे जगणे भन्नाटाच्या पलीकडले. तुझी आठवण म्हणजे जगणे भन्नाटाच्या पलीकडले. भास म्हणू मधुमास म्हणू की हवा हवा गळफास म्हणू. भास म्हणू मधुमास म्हणू की हवा हवा गळफास म्हणू. व्यवहाराची म्हणू पावती, व्यवहाराची म्हणू पावती, किंवा ईडीचा त्रास म्हणू. आयुष्याचे गणित अवघे तुझ्यामुळे तर गडबडले.
आयुष्याचे गणित अवघे, आयुष्याचे गणित अवघे, तुझ्यामुळे तर गडबडले. तुझी आठवण म्हणजे जगणे भन्नाटाच्या पलीकडले. तुझी आठवण म्हणजे जगणे भन्नाटाच्या पलीकडले. आणि शेवटचं, तुला हवे ते सांग बहाणे, रूपाभोवती कुंपण घाल. तुला हवे ते सांग बहाणे, रूपाभोवती कुंपण घाल. तुला मनाने पसंत केले, तुला मनाने पसंत केले, मग फोटोचा काय सवाल. तुला हवे ते सांग बहाणे, रूपाभोवती कुंपण घाल. तुला हवे ते सांग बहाणे, रूपाभोवती कुंपण घाल. तुला मनाने पसंत केले, मग फोटोचा काय सवाल. तुफान आहे कॉम्बो अवघा, नकळत सब कुछ सापडले. तुफान आहे कॉम्बो अवघा, नकळत सब कुछ सापडले. तुझी आठवण म्हणजे जगणे भन्नाटाच्या पलीकडले. तुझी आठवण म्हणजे जगणे भन्नाटाच्या पलीकडले. मेसेज तुझा दिसला आणिक, धडधड काळीज धडधडले. मेसेज तुझा दिसला आणिक, धडधड काळीज धडधडले. तुझी आठवण म्हणजे जगणे भन्नाटाच्या पलीकडले. तुझी आठवण म्हणजे जगणे भन्नाटाच्या पलीकडले. तुझी आठवण म्हणजे जगणे भन्नाटाच्या पलीकडले. धन्यवाद. सखे साजणी-2 हा कार्यक्रम आम्ही लवकरच घेऊन येत आहोत. तोपर्यंत आपण बघत रहा Lokjagar India channel. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आने वाला कल है, यही मेरे देश का कल है.
एक नया इतिहास लिखेंगे.